तर मी असं म्हणेल की हे स्क्रोलिंग पुन्हा पुन्हा होत जातं की आपण कुठेतरी याच्या की ती गोष्ट झाकली जाते तात्पुरती आणि पुन्हा पुन्हा या गोष्टी स्क्रोल होतं. म्हणतो पृथ्वी आहे, जसं रोजचं आपलं जे सकाळ झाली की परत पुन्हा दुपारनंतर परत संध्याकाळ होते. रोजचं जे आपलं घड्याळाचे काटे जे फिरत असतात त्याप्रमाणे आपण वाईट गोष्टींना त्यावेळेस ही गोष्ट पुन्हा घडते, पुन्हा ते स्क्रोलिंग होतं, पुन्हा तोच तोच जी घटना आहे, तोच जो अन्याय आहे तो पुन्हा घडत जातो. आपण याला प्रोत्साहन दिलं की या गोष्टींना पुन्हा कुठेतरी त्याला जे म्हणता ना, त्याला अजून एक तेल मीठ लावणं, तूप लावणं, तसं त्याला ते पुन्हा ते प्रोत्साहन मिळत जातं. आणि यातून काय घडतं की एका मुलीनंतर दुसरी मुलगी, दुसऱ्या मुलीनंतर तिसरी मुलगी, तिसऱ्या मुलीनंतर महिला, महिलानंतर अनेक महिला, अशा ज्या गोष्टी वाढत जातात याला कुठेतरी आपण आळा न घालता आपण त्याच्यावर त्या गोष्टींना कुठेतरी रोखण्याऐवजी आपण त्या त्या केसेसवर, त्या गुन्ह्यांवर कुठेतरी आपण झाकण टाकतो. या समाजामुळे जो समाज बदनामी होईल या दृष्टीने कुठेतरी बघत या गोष्टीला आपण झाकत जातो. यामुळे समाजात अनेक वेळा पुन्हा पुन्हा तेच घडत जातं. तर मी असं म्हणेल की मुलगी आणि महिला ही अशी गोष्ट आहे की तिच्यावर कुठेतरी तिला त्या चारित्र्यावर कुठेतरी शिंतोडे उडवले जात आहेत आणि तिला स्वतःला कोणीतरी गलिच्छ बोलणं किंवा तिच्यावर एक अन्याय दृष्टीने कोणीतरी बोलत असेल तर ती त्या मनाचा त्रास होतो. आणि काही महिला असतात की ज्या सहनशील असतात, त्या सहन करू शकतात आणि काही महिला अशा असतात की त्यांच्या क्षमताच नसते सहन करण्याची. आणि अशा महिला अशा यांच्यातून आत्महत्येसारखं प्रकरण घडत जातं की मनावर त्रास होतोय, लोकांनी उठवले, दगडफेक केली, चिखलफेक केली आहे, आपल्या चारित्र्यावर थुंकलीत लोक, मग आपण धीर सोडून द्यायचा कुठेतरी आणि आत्महत्येसारखा पाऊल आपण उचलायचं हे चुकी. अनेक महिला समाजात होऊन गेल्या की ज्यांच्यावर लोकांनी विनाकारण शिंतोडे उतरले, म्हणजे त्यांच्यावर दगडफेक केली, चिखलफेक केली, त्यांच्या चारित्र्यावर थुंकलं गेलं, परंतु त्यांनी धीर सोडला नाही.
त्यांनी स्वतःचं खच्चीकरण केलं नाही. तर करता मी महिलांना म्हणेल की स्वतःचं खच्चीकरण करून घेऊ नका आणि मनावर कुठेतरी स्वतःवर स्वतःचा विश्वास असणं हे महत्त्वाचं असतं. आणि मी म्हणेल की स्वतःवर स्वतःचा जेव्हा विश्वास असतो, आपल्या चारित्र्यावर आपला जेव्हा विश्वास असतो ना, तेव्हा दुसरे काय म्हणतील, लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. आणि लोक काय म्हणतील या गोष्टींचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस स्वतःचं खच्चीकरण आणि स्वतःला आपण स्वतः त्रास करून घेत असतो. हे त्रास करून घेणं हे आपलं चुकी, आपण आपल्या चुकीला, आपली चूक जी आहे त्याला कुठेतरी असं म्हणते. लोक आपल्या चांगल्यात असतात, वाईटात, म्हणजे लोक चांगल्यात आपल्या वाईटात नसतात. आणि लोक काय म्हणतील यावर आपण विश्वास ठेवणं किंवा लोकांच्या दृष्टीने चालणं हे चुकीचं आहे. आपला स्वतःचा विश्वास, आपला स्वतःवर आपला किती विश्वास आहे, आपल्या चारित्र्यावर आपला किती विश्वास आहे, खरे आहोत या गोष्टीने आपण या दृष्टीने जेव्हा चालतो की आपल्याला काय वाटतं, आपण आपल्या मनावर विश्वास ठेवला पाहिजे की आपण काय करू शकतो आणि काय आहोत या दृष्टीने जेव्हा आपण चालू तेव्हा कुठेतरी या गोष्टींना आळं घातलं जाईल की समाज काय म्हणेल आणि समाज आपल्या चारित्र्यावर थुंकतोय म्हणून आपण स्वतःला डांबून घ्यायचं, स्वतःला त्रास करून घ्यायचा, स्वतःचं खच्चीकरण करून घ्यायचं हे चुकीचं आहे. महिलांच्या बाबतीत अनेक वेळा हेच घडतं. आणि मी म्हणेल की आत्महत्येसारखं पाऊल उचलणं आणि स्वतःला संपवणं हे चुकीचं आणि अतिशय खालच्या विचारांची जी लोकं असतात ती करतात. नेटवर्कमुळे माहिती नाही दादा, तसं नाही, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, तरी मी ते व्हिडिओ जे आहे रिकवर झालेत ते अपलोड करते, त्यात नाही पण होतील व्हिडिओ, पण वेळ लागला तरी चालेल. पण मी आज माझा विषय पूर्णपणे मांडेल की हां, की अनेक वेळा आपण कोणीतरी आपल्याला वाईट म्हटलं, एका आपण स्वतःचं जीवन संपवून घ्यायचं ही गोष्ट चुकीची असते. की एखादा व्यक्ती म्हटला की वाईट आहे आणि अनेक लोक त्याबरोबरीने याला स्क्रोल करतात की हां ही वाईट आहे, आणि एका व्यक्तीपर्यंत ही गोष्ट जाणे ही साहजिक आहे, परंतु आपण लोकांवर का विश्वास ठेवायचा? मी म्हणेल की आपण स्वतःवर विश्वास ठेवा. मुलींना मी सांगेल की स्वतःवर विश्वास ठेवा. आपण आपलं चारित्र्य किती चांगलं आहे आणि आपण आपल्या मनाने आपण काय करतोय आणि कुठे आपण जाऊ शकतो याचा विचार करा.
आणि समाजात अनेक वेळा असं घडतं की लोक मुलींच्या बाबतीत वाईट गोष्टी पटकन सांगतात आणि चांगल्या गोष्टी कोणी सांगत नाही. आणि मुलींच्या बाबतीत असं जास्त वेळा घडतं की एखादी मुलगी दुसऱ्या मुलीच्या बाबतीत वाईट जास्त पसरवते. का? एक छोटीशी गोष्ट आहे की समोर एखादी व्यक्ती चांगली असेल तर दुसऱ्या व्यक्तीला ती चांगली गोष्ट चांगली म्हणजे सहन होत नाही. तर यामुळे मुलीच मुलींचा घात करतात असं अनेक एखाद्या मुलीमुळे दुसऱ्या मुलीची बदनामी होते. तर बदनामीसारखा हा जो शब्द आहे समाजात, बदनामी हा जो आहे तो हा कुठेतरी शब्द याकडे आपण दुर्लक्ष करायला हवं की लोक आपली बदनामी करतील आणि आपण काय वागतोय, चांगली लोक करणार हे साहजिक, कुठेतरी अडथळे येणार चांगल्या गोष्टीला हे साहजिक आहे. तर असं न करता आपल्या स्वतःचा विचार करा. मुलींना सांगेल, स्वतःचा विचार करा. घरातली एकटी महिला राहू शकते का? हो, मी तर म्हणेल की एका महिलेला एकटीला इतकी ताकद आहे की ती एकटी महिला अख्खा देश चालवू शकते, एकटी महिला. तर तिचं घर का ती सांभाळू शकत नाही? मी असं म्हणेल की मुलीमध्ये इतकी ताकद असते की तिला नाती बनवायला वेळ लागत नाही. नाती तिचं संरक्षण, तिला कवच स्वतःला तयार करायला वेळ लागत नाही मी म्हणते. त्यामुळे मुलगी एकटी घरात मुलगी राहू शकते. आता मी आहे, मला स्वतःला एकटीला जर मी म्हणेल की घरात तर मी सुरक्षित राहू शकते. माझ्यात ताकद आहे, मी ती निर्माण केली आहे स्वतःने, मी निर्माण केली आहे, तशी तुम्हीही ताकद निर्माण करा. कुठेतरी आपण स्वतः आपलं संरक्षण करू शकतो. मी एकटी कुठेतरी या गोष्टीला सामोरी जाऊ शकते आणि समाजात मला एकटीला कुठेतरी चार व्यक्ती उभे आहेत आणि ते पुरुष आहेत आणि मी एकटी मुलगी त्यामध्ये उभी राहू शकते, एवढी ताकद माझ्यामध्ये आहे. अशी ताकद आपण स्वतः निर्माण करू शकतो. घरात घरपण राहिलंय का? नाही. हो आहे, काही समाजात 10% आहे, पण 90% जे आहे ते घरात घरपण नाही आहे. तर का? कारण मी काल का विषय की महिलांच्या सुरक्षितता आणि समाजातील जो समाज बदलत चालला आहे आणि विचारांचं जे दृष्टिकोन पण बदलत चालला आहे, त्यामुळे घरातलं राहणं हे कुठेतरी लोप पावत चाललं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात महिला सुरक्षित आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं तर मी स्वराज्य मिळालं, स्वराज्य स्थापन केलं याचं तर मी अभिमानाने स्वागत करते, परंतु या स्वराज्यात महिला सुरक्षित, छत्रपती शिवाजी महाराज नाही आहेत म्हणून महिला सुरक्षित नाही आहे असं मी या प्रश्न तर म्हणून सांगेल की महाराजांनी स्वराज्य निर्माण करून दिलं, परंतु महाराज नाही आहेत म्हणून या महिला सुरक्षित नाही आहे. कुठेतरी महाराज असते तर नक्कीच महिलांचे जे अन्याय अत्याचार तर झालेच नसते, पण महिलांना छोटासा टचसुद्धा झाला नसता आणि कुठेतरी या महिलांवर अन्याय तर सोडा, महिलांवर कोणी नजर वर करून नसता आणि या स्वराज्यातील प्रत्येक महिला सुरक्षित राहिली असती. एकटी महिला समाजात एकटी फिरू शकते का? हो, पण ती ताकद समाजाने तिला दिली तर ती फिरू शकते. तुमचा दृष्टिकोन आणि त्या महिलेची ताकद वाढवण्यासाठी तुम्ही केलेलं तुमचं कर्तव्य हे त्या महिलेला समाजात एकटं जे ताकद म्हणतो आपण, तिचं बळ वाढवू शकतं, समाजात ती महिला फिरू शकते आणि संकटांना देखील सामोरं जाऊ शकते. मी असं म्हणेन. महिला एकटी तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय गलिच्छ आणि घाणेरडेपणाचं हे लक्षण आहे. मी असं म्हणेल की महिला कुठेतरी एकटी चालली आहे, महिला रस्त्याने एकटी चालली आहे, महिला कुठेतरी चांगली दिसतीये किंवा म्हणता ना कुठेतरी एखाद्या मुलीचं लग्न झालं नाही किंवा लग्न झालेली मुलगीसुद्धा, काही मुली सुंदर असतात, सौंदर्य हा त्यांचा खूप मोठा त्यांच्यातला छानसा गुण असतो सौंदर्य. तो सौंदर्य महिलेचं चांगलं असलं किंवा एखादी मुलगी, अविवाहित मुलगी जर चालली असेल तर इतकं घाणेरड्या नजरेने दोन मुलांचा, म्हणजे दोन मुलांचे वडील म्हणतो, दोन मुलांचा बाप असतो, इतका घाणेरड्या नजरेने त्या महिलेकडे आणि त्या मुलांकडे बघत असतो. हे आपण रोज बघतो, रोज रोज आपल्या नजरेस पडतं की कुठेतरी समाजातील मुलींच्या ज्या नजरा आपण ज्या दृष्टीने, दृष्टी जी घाणेरड्या नजरा आहेत आणि तिच्यावर आपण जे वेगवेगळे त्या महिलेवर टीका टिप्पणी जे विचारांनी त्या महिलेच्या बाबतीत आपण चार ठिकाणी बोलतो, त्यामुळे मी म्हणते की समाजात एकटी समाजात नाही, रस्त्यावर कुठेतरी एकटी मुलगी चालली आहे आणि तिला त्या चालण्याची मुभा नाही आहे, की या गोष्टी चालण्याची मुभा नाही आहे. आणि समाजात एकटी महिला राहू शकते. स्वतः अनेक ठिकाणी फिरते किंवा प्रत्येक गोष्टीत सहभाग असतो माझा, समाजात मी फिरते, पण मी माझी ताकद स्वतः निर्माण केली आहे आणि माझ्यावर कोणी बोलू शकत आणि कोणी बोललं तर लोक काय म्हणतील याकडे मी का विचार करू. एक मुलगी म्हणून आणि भावी महिला म्हणून, एक स्त्री म्हणून मी का या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. ही लोक जे असतात ना, लोक काय म्हणतील, आपण ही लोकांकडे लक्ष देण्याचं आहे ना खरं तर मूळ उद्देशच नाही आहे. मला म्हणायचं की लोकांकडे लक्ष आणि लोक आपल्याला बदनाम करतायत, करू द्या. लोकांनी कुठे त्यावर टीका टिप्पणी केली तर आपण तेवढी ताकद ठेवा की या लोकांना कोणत्या पद्धतीने बोलायचं, कसं काय जगायचं मुलींनी. बरोबर आहे ताई तुमचा प्रश्न मनीषा ताई, मुलींनी कसं जगायचं. आज मी म्हणते तुम्ही घरातले मुली आहेत, शिक्षित असो अशिक्षित महिला पण आहेत ज्यांची शिक्षण नाही आहेत. समाजात अनेक वर्गांमध्ये आपण गुंफत गेलो आहे, गरीब, श्रीमंत, मध्यमवर्गीय अनेक महिला आहेत. सगळ्या वर्गातील महिलांना जगायचं कसं, तर मी म्हणेल की स्वतःला आणि तापलेली तलवार म्हणून जगा. तापलेली तलवार, तलवार कोणी बघितली आहे का? तलवार कापू शकते पण तापलेली तलवार त्याचा नायनाट करते. तर तशी तापलेली तलवार आणि वाघीण म्हणून जगा. समोरचा व्यक्ती जर आपल्यावर समोर एखादं कुत्रं आपल्यावर भुंकतंय तर त्या कुत्र्याला आपण फाडू, त्या कुत्र्याला आपण शकतो, अशी ताकद मुलींनी निर्माण करा. आणि तलवार मी का म्हणते, आपल्या आडवी येणारी लोक, आपल्याला आडवा येणारा समाज आपण कशा रीतीने संपवू शकतो अशी तलवार तुम्ही बना. तलवार वाघिणीसारखं वागणं आणि जगणं हे खरंच मुलींना वाचवू शकतं, मला असं वाटतं. मुलींनी जगायचं तर तापलेल्या तलवारीसारखं आणि वाघिणीसारखं, समोर भुंकणारा आपण कापून आपण फाडू शकतो आणि आपल्या वाटेत आडवा येणारा आपण कापू शकतो. आपल्यावर कोणी आवाज चढवला तर तो आवाज आपण कसा कसा उतरवायचा आणि आपल्यावर एखादा तर समोरचा व्यक्ती आपल्या ज्या पद्धतीने वागतोय आपल्याशी, कशा प्रकारे सामोरं जाऊ शकतो. मी असं म्हणेल की मुलींनी रस्त्याने चालताना आपल्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने बघताय ना, तर आपली नजर आहे, त्याची नजर वाईट आहे ना, तर आपली नजर अशी तेज बनवा की समोरचा व्यक्ती परत ती नजर वर करून बघितली नाही पाहिजे त्याने आपल्याकडे. अशी नजर आपली तेज बनवा. आपली जी जीभ आहे ना, ती फक्त गोड बोलण्यासाठी नाही आहे. जिभेचा वापर तलवारी का आगीसारखा तळतळ शकतो की समोरचा व्यक्ती आपण बोलत असताना एक शब्द सुद्धा तोंडातून निघता कामा नये आणि आपल्यावर बोलण्याची त्याच्यात ताकदच राहिली पाहिजे नाही आणि ना आपल्याबद्दल त्याच्या तोंडातून वाईट शब्दच निघले नाही. असं आपण आपल्या ज्या शब्दांना जो जोर आहे, जी धार आहे आणि आपण कशा प्रकारे समोरच्याशी बोलू शकतो असं मुलींनी बनलं पाहिजे. आणि कुठेतरी आपल्या हातात ना बळ आहे, आपल्या हातात आपण म्हणतोय समोरच्या व्यक्तीला की तू जर मुलं म्हणतो ना आपण, मुलं मारामाऱ्या करतात, भांडणं करतात, त्यांच्यात तेवढी ताकद, बरोबर? तर आपल्या आपण बांगड्या घालतो ना, ती ताकद आहे आपली ताकद. त्या ताकदीचा आपण वापर करा. बळ आहे आपल्या मस्तक, आपल्या मनगटात बळ आहे, त्या बळाचा वापर करा. मुलगी पण लढू शकते आणि मुलगी पण त्याच रीतीने ज्या रीतीने मुलं, जशा प्रकारे मुलांच्या आपण अनेक वेळा बघतो ना, कुठेतरी कोणीतरी बोललं की मुलं मारहाण करतात, मारामाऱ्या करतात, तसं मुलींनी पण कुठेतरी स्वतःत अशी ताकद निर्माण करा ना स्वतःमध्ये की आपल्याला ना कोणत्या गोष्टींची संरक्षणाची दुसऱ्याची गरज पडली नाही पाहिजे. संरक्षणासाठी प्रशिक्षण घेतले पाहिजे. तर मी असं म्हणेन, ताई तुम्ही म्हटला प्रशिक्षण घेणे गरजेचे आहे. हां, मी म्हणेल आहे गरजेचं, प्रत्येक मुलीला घेणं गरजेचं आहे. पण कुठलीही गोष्ट करत असताना पैसा आडवा येतो. पैसा हा महत्त्वाचा पॉईंट बनला आहे. जो आपण पॉईंट म्हणतो ना, तो प्रत्येक गोष्टीत पैसा महत्त्वाचा असतो. आता मुली कुठे क्लासेस करायला गेलं तर तिथे फीज भरावी लागते. तर क्लासेस प्रशिक्षण घेणं यासाठी आता आजकाल पैसे घ्यायला लागले आहेत लोक. तर प्रशिक्षण फक्त उच्चवर्गीय मध्यमवर्गीय लोक घेऊ शकतात आणि त्या मुली घेऊ शकतात. मग ज्याकडे पैसे, ज्या मुलींकडे पैसा नाही आहे आणि ज्यांची परिस्थिती नाही, अशा मुलींनी काय करायचं हा प्रश्न निर्माण होतो ताई. तर मी असं म्हणेल, मुलींना स्वतःची ताकद निर्माण करायची असेल ना, तर प्रशिक्षण घेण्याची गरज अजिबात नाही. मला असं वाटतं की दोन टाईमची पुरेशी पोटाला भाकर जेव्हा मिळते तेव्हा आपण म्हणतो की मुलींची कुठेतरी स्वतःचं शरीर आपण मेंटेन करतो. तर स्वतःचं शरीर आपण मेंटेन करतो, बरोबर? तर मुलींना पुरेसं अन्न मिळणं गरजेचं असतं. ज्या मुली म्हणजे सामान्य घरातल्या ज्या मुली आहेत त्यांना मी सांगेल की कुठेतरी आपण स्वतःच्या शरीराला प्रथमतः आणि स्वतःच्या शरीराला आपण जे अन्न घेतो ते पौष्टिक अन्न खा. त्याच फ्री तुम्हाला सांगेल, क्लासेस घेणं गरजेचं नाही. तुम्ही होम म्हणजे आपल्या घरी स्वतःचं प्रशिक्षण घेऊ शकता की सकाळी उठून मुली पळायला जाणं, यामुळे काय होतं, मुलींची हाईट ग्रोथ होते, म्हणजे हाईट वाढते मुलींची सकाळी उठून पळायला जाणं. त्याचबरोबर मुलं जशा प्रकारे जोर मारतात, बरोबर, त्याचप्रकारे सकाळच्या उन्हात तुम्ही ताज्या उन्हात पळायला जाता, बरोबर, ते जोर जे आहे ते मारा, पौष्टिक अन्न खा, दोन टाईमची भाकर हेही पौष्टिक अन्नच आहे, ते वेळेच्या वेळ खा. परत त्याचबरोबर घरातली दोन कामं करा, कष्टाची कामं करा. अनेक मुली शेतात कौतुक करेल की या मुली शेतात काम करून कुठले प्रशिक्षण नाही घेता त्यांचं जे शरीर असतं ना ते मेंटेन असतं. त्या मुलींमध्ये ताकद असते, रक्तही असतं. तर काही मुली प्रशिक्षण घेऊनही चांगल्या घरातल्या मुली खाऊनही दर महिन्याला आजारी पडतात. तर यांच्यामध्ये कुठेतरी ताकद नसते. त्याच्या शेतकऱ्याच्या मुली आहेत त्यांचं मला कौतुक करावं वाटेल की ह्या ज्या मुली आहेत यांच्यात खूप ताकद असते, खूप क्षमता असते, त्या शेतात काम करतात. काम करणं ही सोपी बाब. मी सामान्य घरातील मुलींना सांगेल, दोन टाईमचं जेवण वेळेवर करा आणि सकाळी उठून पळायला जा, सूर्यनमस्कार करा. त्याचबरोबर मस्त खेळा. त्याचबरोबर असे खेळ खेळा की ज्यामुळे तुम्हाला तुमचं शरीर जे सायकल ज्या प्रकारे फिरते त्या प्रकारे तुमचं शरीर फिरत आणि यामुळे मुलींच्या आतमध्ये ताकद निर्माण होते आणि ही ताकद जी आहे ती लढण्याचं बळ देते. मी असं म्हणेन, कोणत्याही मुली घराबाहेर पडायचं तर मी असं म्हणेल की मुलींना घराबाहेर पडण्यापासून भीती सुरू होते. हां, मुलींना भीती ही जन्मतापासून सुरू होते की त्या मुलीवर पुढे काय होणार आहे. मुलींची भीती बाहेर पडल्यावर नाही, जन्मतापासून तिचं आठवतो ताई, मी असं म्हणेल की मुलगी आपण जेव्हा बाहेर पाठवतो ना तेव्हा आपण असं ना म्हणता तिला की चांगलं नाहीये आणि तू या गोष्टींना बळी पडशील आणि तू यांच्याशी बोलू नको, यांच्याशी संपर्कात येऊ नको, या अशा म्हणजे ज्या वाईट गोष्टी ना आपण त्या मुलीला त्या दाखवून देतो. हा आजचा समाज आहे की आपण ज्या वाईट गोष्टी त्या मुलींना दाखवून देतो आणि त्याच मुली परत त्याला बळी पडतात. की मला असं म्हणायचं आहे की मुलींना ताकद द्या. तिला वाईट गोष्ट दिसते ना, तिला एवढंच सांगा, तुला एखादी वाईट गोष्ट नजरेस पडली तर तू एवढंच लक्षात ठेव, तुझ्या हातात ताकद आहे, तुझ्या मनगटात तेवढी ताकद आहे, तू लढू शकते. हे जे बळ आहे ना तुमचं तिला दिलेलं, ते खूप खूप मोठं झालं. आणि मी असं म्हणेल की मुलींना तिच्या संरक्षणासाठी तिला धडे देण्यापेक्षा ना तू स्वतःचं संरक्षण करू शकते, तुझ्या तेवढी ताकद आहे. आणि कुठल्याही गोष्टीला घाबरू नको, संघर्ष कर, संघर्षाला मरण नसतं. या ज्या गोष्टी आहे ना तुम्ही मुलींना समजवत जा. आणि हां, तू ही गोष्ट करू नको, याच्याने पुढे हे होईल असं सांगण्यापेक्षा तू या गोष्टी कॉलेजेसला जातात ना, अनेक लोक म्हणतात की वाईट गोष्टींना मुली त्या वाईट वाटेला जातील, त्यामुळे कॉलेजलाच घालणं चुकीचं आहे. तर असं न सांगता कॉलेजला जा, शिक्षणाबरोबर ना आपण आपल्या बाबतीत नाही घडलं ना कुठली गोष्ट, दुसऱ्या मुलीच्या बाबतीत जर घडत असेल ना तर तू त्या मुलीला त्या गोष्टीमध्ये तू कुठेतरी तिला धीर दे आणि तिलाही तिच्या संरक्षणासाठी तुझा त्यामध्ये वाटा असू दे. तिचं संरक्षण करणं हे तुझंही कर्तव्य आहे. ती मुलगी जरी दुसऱ्याची असली तरी ती एका देशाची मुलगी आहे, या आपल्या देशाची, भारत देशाची मुलगी आहे आणि ती एक तुझी बहीण आहे असं समजून त्या मुलीचं संरक्षण कर. छत्रपती सांगितले होते पण स्त्री माते समान जाणे हे आज राहिले का? नाही, स्त्री माते समान. आत्ताची ना एक मी एखादी मुलगी एखाद्या मुलींच्या म्हणजे फ्री असतात कुठे मुली, तर काही लोक ना त्या मुली दादा, आजोबा गोष्टी समोर अनोळखी किंवा ओळखीच्या व्यक्तीला कुठेतरी नाती जोडत त्या मुली ज्या आहेत त्या आपण बोलतो झालं एखाद्या व्यक्तीला दादा म्हणतो, एखाद्या प्रौढ व्यक्तीला काका किंवा एखाद्या म्हाताऱ्या व्यक्तीला आपण आजोबा असं काहीतरी नातं देऊन मुली बोलतात. तर ते लोक काय करतात की मुलांना आणि काही प्रौढ व्यक्तींना पण सवय असते, तू मला या नावाने बोलू नको, मी तुझा काय काका नाही आहे काय, किंवा एखादा मुलगा म्हणतो तू दादा म्हणू नको मला, मी तुझा दादा नाही आहे. तर या मुली यातूनच त्यांचा दृष्टिकोन काय आहे आपल्याकडे बघण्याचा तो समजून येतो की लोकांना कुठेतरी नाती जोडणं आवडत नाही, कुठेतरी मुलींकडे त्या दृष्टीने बघणं जास्त आवडतं. असं अनेक वेळा मी आत्ताचा पॉईंट सांगेल की हा दृष्टिकोन आहे आणि हा प्रसंग रोज मुलींच्या बाबतीत घडत असतो की लोक मुलं आणि म्हणजे एखाद्या मुलाला दादा म्हटलं म्हणून तो म्हणतो की मला दादा म्हणू नको, मी तुझा दादा नाही आहे. तर मग त्याचा दृष्टिकोन काय आहे माझ्याकडे बघण्याचा हे आपल्याला समजून येतं की मग आजच्या देशात मुली, प्रत्येक मुली आणि माते समान आपण वागणूक देतो का? आजच्या काळातील जे स्त्रीभ्रूण हत्या आहे किंवा बलात्कारसारखे केसेस आहे या अनेक वेळा घडत जात आहे, अजूनही स्क्रोलिंग होतच आहे त्याचं. तर याच्यावरून लक्षात येतं की कुठे मुलगी माते समान राहिली आहे का, राहिली आहे का सांगा ना. रोज कुठेतरी आपण एक तरी केसेस आपल्यासमोर येते, डोळ्यासमोर येते, सेकंदा सेकंदाला या गोष्टी आपण ट्रोल करतायत मीडिया, आपण ते बघतोय. मुलींच्या आत्महत्या करण्याचे कारण काय? मुलगी स्वतः मुलींच्या आत्महत्या करण्याचं कारण आहे कारण त्यांचं स्वतःचं खच्चीकरण करून घेणं आणि समाज काय म्हणेल या दृष्टीने त्या स्वतःकडे बघतात, हे त्यांची चुकी त्यांच्या आत्महत्येचं कारण बनते, मी असं म्हणेल दादा. तर जास्त वेळ नाही घेता मी इथे थांबेल आणि स्वराज्य देशा आणि मुरलीदादांचे, मनीषाताईंचे मी आभार मानेल, त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. आणि खरंच मुलींच्या आत्महत्या थांबवायच्या असेल तर त्याला मुलीच कुठेतरी जबाबदार आहेत आणि मुलीच कुठेतरी स्वतःला थांबवू शकल्या की मुलींनी लोक काय म्हणतील या दृष्टीने स्वतःकडे बघण्याचं जर सोडलं तर मी म्हणेल खरंच आत्महत्या आणि स्वतःचं खच्चीकरण करणं थांबवलं तर आत्महत्या नक्कीच थांबेल. हो दादा, मुलींनी स्वतः धाडस करून प्रत्येक गोष्टीला सामोरं गेले पाहिजे आणि मुलींचं आत्मबल वाढण्याची गरज आहे. हो, मुलींचं स्वतःवरचं म्हणजे स्वतःची ताकद वाढणं गरजेचं आहे, मी असं म्हणेल दादा. धन्यवाद. या पेजचेही खूप आभार आणि शेअर करा, कमेंट करा आणि माझा.